हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आयुष्यमान दिलीप निर्मला गौरव ओंकारेश्वर यांचा शासकीय सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा संपन्न. जिल्हा परिषद ठाणे पंचायत समिती शहापूर अंतर्गत समाज कल्याण विभागात विस्तार अधिकारी पदावर कार्यरत असलेले मुरबाड तालुक्यातील मौजे भुवन येथील आयुष्यमान दिलीप निर्मला गौरू ओंकारेश्वर यांनी एकोणचाळीस वर्ष शासकीय सेवेत प्रशासनातील कर्मचाऱ्यांसमवेत अतिशय प्रामाणिक व सामाजिक बांधिलकी जोपासत तसेच गरीब, गरजू, शोषित घटकातील व्यक्तींना आपल्या अखत्यारीत असलेल्या प्रशासनातील विविध सेवा सुविधा योजनांचा लाभ देऊन कार्यालयीन काम निष्ठेने व जबाबदारीने पार पाडून सेवा बजावली. शासन निर्णय वयोमानानुसार दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी शासकीय सेवा संपुष्टात येऊन निवृत्त झाले. त्यांच्या सेवापूर्ती कृतज्ञता सोहळ्यास पंचायत समिती शहापूर गटविकास अधिकारी नम्रता जगताप मॅडम उपस्थित राहून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच पंचायत समिती शहापूर अधिकारी कर्मचारी तसेच नातेवाईक आप्तेष्ट मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
प्रमुख अर्थात बी डी ओ मॅडम यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. सुस्वागतम मॅडम, सुस्वागतम. डीएड करावं किंवा कोसबाड सारख्या ठिकाणी जो ग्रामसेवकांचा म्हणजे कृषी व्यवस्थेतला जो त्या ठिकाणी त्या त्यांना पाठवलं, ते ग्रामसेवक पदवी प्राप्त त्यांनी केली आणि एकोणावीसशे शहाऐंशीला ते ग्रामसेवक या पदावर रुजू झाले. मी मला आनंद यासाठी वाटतो असा की आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत आमचे अविनाशजी थोरात यांचं गाव शहापूर तालुक्यातील शेलवली, खंडोबाजी शेलवली, आणि भाऊसाहेब पहिल्यांदा रुजू जे झाले ग्रामसेवक या पदासाठी ते शहापूर तालुक्यातील खंडोबाजी शेलवली या गावी मला वाटतं एकोणीसशे शहाऐंशीला त्या ठिकाणी रुजू झाले. आणि योगायोग किती की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष त्याच गावचे सुपुत्र म्हणजे आमच्या धम्मदीपचे सध्याचे अध्यक्ष अविनाशजी थोरात हे आहेत, म्हणून मला आणखी त्यांचं या ठिकाणी कौतुक करावं असं वाटतं. नंतर मग ग्रामसेवक पद जसं आमच्या सूत्रसंचालनकर्त्यांनी सांगितलं की जसं आळवावर ते पाणी असतं, कधी काय होईल काय सांगता येत नाही, त्यात येणारे चढउतार सगळं सर्व भाऊसाहेबांनी या ठिकाणी अनुभवले. एक थोडासा आयुष्यातला म्हणजे मी सोबत असतानाच तो घडलेला प्रसंग, एक छोटासा अपघात झाला त्यांना.
गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. अखिल जगाला, अखिल मानवतेला शांतीचे संदेश देणारे गौतम बुद्ध, अखिल जगाला महामानव म्हणून ज्यांची प्रेरणा आहे असे आपले बाबासाहेब आंबेडकर. मातीसाठी कसं जगावं, मातीसाठी कसं जगावं आणि स्वराज्यासाठी कसं जगावं याचं ज्ञान आपल्या कार्यातून देणारे आदर्शी छत्रपती शिवाजी महाराज, अशा या महाराष्ट्राच्या मातीतल्या सह्याद्रीच्या किनाऱ्यात नव्हे कुशीत वसलेल्या शहापूर तालुक्यातील एकमेव व्यक्तिमत्व, विकासाचा ध्यास धरून असणारा आपला शहापूर तालुका आणि या शहापूर तालुक्याचं एक उदात्त व्यक्तिमत्व आज आपल्या शहापूर तालुक्याला यशवंत पंचायत राज अंतर्गत प्रथम नंबर मिळालेला आहे, प्रथम क्रमांक मिळालेला आहे आणि या क्रमांकाचं योगदान जात आहे माननीय गट विकास अधिकारी त्यांच्या समेत असणारी टीम. टीम म्हटली तर विशेष करून विस्तार अधिकारी, ग्रामपंचायतचे विस्तार अधिकारी यांचं मोठं योगदान लागतंय आणि या योगदानामध्ये आज आपल्या सेवेची एकोणचाळीस वर्ष पूर्ण करून मानाने आणि सन्मानाने या ठिकाणी सेवानिवृत्त होत होत आहेत आपले दिलीपजी गौरव ओंकारेश्वर साहेब. मी दोन हजार साली नऊला पंचायत समिती येथे ग्रामपंचायत विभागामध्ये कार्यरत होतो आणि त्यावेळेस मी ते कामाची आणि त्यांच्या कार्यामध्ये असणारी जी बाब बघितली, खूप आदरतेने काम करायचे ते. त्यांच्याकडं त्यावेळेस महिला बचत गटाचं मोठं काम असायचं. महिला बचत गटाच्या कार्याला त्यांनी वाहून घेतलं होतं आणि त्या कार्यामधून ते शासनाचा उद्देश आणि विकास साध्य करायचे. त्यांच्या कामाची एक वेगळीच पद्धत होती. सर्वात त्यांना श्रीमंती होती ती त्यांची अक्षराची श्रीमंती. आज कुठे जरी गेलं, कुठली टिपणी काढली, कुठलं पत्र काढलं, कुठला मायना काढला तर ओंकारेश्वर साहेबांचं हे अक्षर आहे असं छाती ठोक सांगणारा प्रत्येक कर्मचारी आहे. काय अक्षराची जादू आहे. अहो, कॉम्प्युटरच्या फॉन्टमध्ये सुद्धा त्या अक्षराची साईज किंवा सुंदरता नाही, एवढं जबरदस्त अक्षर आहे. मी तर साहेबांना विनंती करेन, आपण पुढे काहीतरी ध्येय ठेवूनच जाणार असाल, पण अक्षराचं ध्येय आमच्या प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये पोहोचवा, प्रत्येक माणसाकडे पोहोचवा. ही श्रीमंती तुमच्या अक्षराची राहील, ती वर्षोवर्ष राहील, कारण तुमच्या अक्षराचा फॉन्ट कुठल्या कॉम्प्युटरमध्ये नाही.
असं हे एकमेव व्यक्तिमत्व आणि या एक व्यक्तिमत्वाच्या साह्यातून आमच्या आदरणीय पवार साहेब असतील, माझे गुरुवर्य गायकवाड भाऊसाहेब असतील, सर असतील, की त्यांच्या माध्यमातून आम्हाला जी माणसं भेटली ती ओंकारेश्वर साहेबांच्याच माध्यमात भेटली. आणि पुन्हा मी आपल्या सेवानिवृत्तीच्या सोहळ्याला आदरपूर्वक वंदन करून आपल्या पंचायत समितीच्या मॅडम गटविकास मॅडम, जगताप मॅडम तसेच कर्मचारी वृंद व आमच्या सर्व वर्ग चारच्या वतीने उदंड आयुष्याच्या जगण्याच्या ज्या इच्छा राहिल्या असतील त्या पूर्ण करून आपण आपल्या अक्षराचं अनमोल देणं आम्हाला द्यावं हीच विनंती करतो आणि शुभेच्छा माझ्या थांबवतो. जय हिंद.
आज श्री ओंकारेश्वर विस्तार अधिकारी पंचायत पंचायत समिती शहापूर यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी आपण सगळे उपस्थित आहोत. सर्वप्रथम मी त्यांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देते. आजचा असा एक क्षण असतो. आज बरेच आम्हाला सेंड ऑफचे कार्यक्रम आहेत पंचायत समितीमध्ये, पण तीन चार आज कार्यक्रम आहेत. तर आजचा म्हणजे कुठल्याही जो शासकीय सेवेमध्ये रुजू होतो तर हा आजचा सेवानिवृत्तीचा दिवस हा सगळ्यांसाठीच अतिशय खूप महत्त्वाचा असतो. आपलं पूर्ण आजच्या दिवशी आपल्याला आपलं पूर्ण जे सर्व्हिसमध्ये आपण आपले दिवस व्यतीत केलेले आहेत त्याचं आपण सिंहावलोकन करतो आणि एक खूप असा एक भावनिक क्षण आज असतो. आणि निश्चितच त्यांना इथून पुढे पण त्यांनी त्यांच्या काही प्लॅनिंग केल्या असतील, या यापूर्वी जो पूर्वीचा नंतरचा जो काळ आपण कसा व्यतीत करायचा आहे त्याच्यासाठी पण त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य उर्वरित निरोगी जावं, त्यांच्या ज्या काही इच्छा राहून गेलेल्या असतील त्या पूर्ण व्हाव्यात. आपण नोकरी करताना म्हणजे आमची आमची जी पिढी आहे त्यांना अशा काही फारशा जबाबदाऱ्या नव्हत्या, पण जुन्या काळातली जी लोकं आहेत त्यांना म्हणजे भरपूर त्यांच्यावर जबाबदाऱ्या होत्या. त्यांच्या म्हणजे आईवडिलांच्या कुटुंबाचा पण त्यांना भरपूर भार सहन म्हणजे भार हलका करावा लागला आणि त्यांचं आयुष्य म्हणजे बऱ्याच म्हणजे खडतर गेलेलं असतं. कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडताना त्यांना त्यांच्या इच्छा राहून गेलेल्या असतात, त्यामुळे आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या इच्छा इथून पुढच्या त्या पूर्ण कराव्यात, त्यांचे काही स्वप्न राहिले असतील ते करावं, फिरायला जावं आणि त्यांच्या ज्या अर्धांगिनी आहेत त्यांचं पण जरी साहेब जरी नोकरी करत असले तरी त्यांचं घर त्यांच्या अर्धांगिनीने सांभाळलेलं आहे, तर त्यांचा पण खूप मोलाचा वाटा आहे. त्यांना पण मी खूप शुभेच्छा देते. दोघांनी पण दोघांचं पण उर्वरित आयुष्य हे अतिशय सुखासमाधानाचं, आनंदाचं जावं अशी मी इच्छा व्यक्त करते आणि थांबते.
धन्यवाद मॅडम. अतिशय थोडक्यात, पण भाऊसाहेबांचा भाऊसाहेबांना त्याने जवळून पाहिलेलं आहे आणि कशा पद्धतीनं त्याने आपल्या या सेवेचं व्रत पूर्ण केलेलं आहे, त्याची त्यांनी थोडक्यात या ठिकाणी आपल्याला.
तथागत भगवान गौतम बुद्ध, स्वराज्याचे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हांचे उद्धारक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच आपलं जीवन सुखी आणि समृद्ध करण्यासाठी तमाम महापुरुषांनी, तमाम तमाम मातांनी आपलं जीवन व्यतीत केले, त्या तमाम माता महापुरुषांना किंवा वंदन करतो. आज आपण सेवापूर्ती कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत आणि हा सेवापूर्ती कार्यक्रम आहे भाऊसाहेब दिलीप भाऊसाहेब ओंकारेश्वर यांचा. बंधूंनो, या ठिकाणी भाऊसाहेबांच्या जीवनावर म्हणजे त्यांनी जी प्रशासकीय सेवा केली ती सेवा करत असताना समाजाकडे त्यांची बघण्याची दृष्टी कशी होती, आदिवासी बांधवाकडे बघण्याची दृष्टी कशी होती, एकंदर समाजाचा विकास कसा व्हावा या पद्धतीची त्यांची दृष्टी होती. त्यांच्या भगिनींनी या ठिकाणी शुभेच्छा देत असताना त्यांचा उल्लेख दादा असा केला. आपण सर्वच जर कौटुंबिक आयुष्यात जगतो, दादा हा जो शब्द आहे तो खूप मोठा आहे आणि त्यामागे खूप कष्ट आहे हे आपण सर्व जाणत असाल. त्यामुळे मला वाटतं की या दादाने खऱ्या अर्थाने ओंकारेश्वर कुटुंब उभं करण्यामध्ये खूप मोठं योगदान दिलं असेल. अर्थात माझे बंधू पण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करून गेले. मला आठवतंय की भाऊसाहेब जेव्हा शासकीय नोकरीमध्ये लागले ती नोकरीच आमच्या गावापासून सुरुवात झाली. म्हणजे शेलवली तासगाव ग्रुप ग्रामपंचायत जी आहे त्या ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक म्हणून भाऊसाहेब आमच्या गावामध्ये रुजू झाले. बरं, ते रुजू झाले आणि त्याच काळामध्ये मला वाटतं एकोणीसशे शहाऐंशी साली माझी आई त्या ग्रामपंचायतीची उपसरपंच होती. त्यामुळे त्यांचं येणं जाणं आमच्या भावाने सांगितल्याप्रमाणे आमच्या घरात सातत्यानं होतं. मला आठवतं मी कदाचित तिसरी चौथीला असेल त्या काळामध्ये भाऊसाहेब आल्यानंतर आम्हाला एक वेगळा आनंद व्हायचा, कारण गावचा ग्रामसेवक त्याच्याकडे गावाची बघण्याची दृष्टी एक अधिकारी म्हणून एक वेगळी असते आणि तो आपल्या घरी येतोय, एक खूप वेगळा आनंद असायचा.
परंतु त्या दिवसापासून भाऊसाहेबांना आम्ही या शहापूरमध्ये पाहत आलो. नंतरच्या कालावधीमध्ये मी त्यांचा नातेवाईक झालो, परंतु नातेवाईक जरी झालो असलो तरी आमचा जो संबंध आहे तो त्या शहाऐंशी सालापासून आजपर्यंत जसा आहे तसाच आहे. बंधूंनो, आपला देश प्रगती करतोय. आपण संसदीय लोकशाही स्वीकारलेली आहे. या संसदीय लोकशाहीमध्ये तीन स्तंभ महत्वाचे आहेत. आपण समाज माध्यमांवर ऐकतो की चौथा स्तंभही आता नव्याने ऍड झाला आहे, त्याला माध्यम असं म्हणतो. परंतु या लोकशाहीमध्ये जी प्रशासकीय यंत्रणा जी आहे ती मला असं वाटतं की या देशाच्या विकासामध्ये त्या यंत्रणेचा खूप मोठा वाटा आहे. कारण खऱ्या अर्थाने जर संसदेमध्ये कायदे होत असतील, परंतु ते कायदे इम्प्लिमेंट करण्याचं काम खऱ्या अर्थाने प्रशासकीय सेवा करते आणि या प्रशासकीय सेवेचे आपण सर्वजण भाग आहात, हेच मला असं वाटतं की तुमच्यासाठी, आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. बंधूंनो, भाऊसाहेबांनी शासकीय नोकरी केलीच, परंतु ही करत असताना या ठिकाणी शहापूरच्या सहजीवनामध्ये एकरूप होऊन या शहापूरमध्ये जी जी काही आंबेडकरी चळवळ या ठिकाणी चालली त्या प्रत्येक चळवळीला कॉन्ट्रीब्युशन देण्याचं काम केलं. बंधूंनो, या संस्थेच्या ज्या सभागृहामध्ये आपण बसलेला ती धम्मदीप संस्था, या धम्मदीप संस्थेच्या स्थापनेमध्ये भाऊसाहेबांचा खूप मोलाचा वाटा आहे. अर्थात मी भाषणाला सुरुवात करताना डायरेक्ट सुरुवात केलेली आहे, परंतु या मोलाच्या वाट्यामध्ये अनेक माझे सहकारी या ठिकाणी त्यांनी खऱ्या अर्थानं आपण ज्याला म्हणतो की रक्ताचं पाणी केलंय, तर खरंच सगळ्याच सहकार्यांनी या ठिकाणी रक्ताचं पाणी केलंय. ही संस्था ज्यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झाली ती या संस्थेच्या सन्माननीय संस्थापक अध्यक्ष आत्मारामजी गायवट सर, त्याचबरोबर माझे मार्गदर्शक आणि या संस्थेचे संस्थापक सरचिटणीस आणि माजी अध्यक्ष सन्माननीय अशोकजी दुचाके साहेब, अशा अनेक पदाधिकाऱ्यांचं या संस्थेला खूप मोठं योगदान लाभलेलं आहे. भाऊसाहेबांनी सुद्धा आपली नोकरी करत असताना या संस्थेला लागणारी मदत, मग जी पैशाच्या रूपाने असेल, जी कार्याच्या रूपाने असेल, वेळेच्या रूपाने असेल, ती देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे भाऊसाहेब आपण जरी सेवानिवृत्त झाला असाल तरी सुद्धा मला असं वाटतं की ठीक आहे, प्रशासकीय सेवेचा एक कालखंड ठरलेला असतो, विविध वयोमानानुसार आपल्याला तिथून सेवानिवृत्ती घ्यावी लागते, परंतु आयुष्याची सुरुवात जर खऱ्या अर्थाने भाऊसाहेबांची जर होत असेल तर मला वाटतं आजपासून किंवा उद्यापासून होईल, कारण खऱ्या अर्थाने तुम्हाला तुमचं जीवन जगण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे. अगदी कमी वयामध्ये तुम्ही शासकीय सेवेत आलात, त्या दिवसापासून आजपर्यंत आपण शासकीय सेवा करत आहात, परंतु तुमचं स्वतःचं जीवन जगण्याची संधी मला वाटतं खऱ्या अर्थाने उद्यापासून तुम्हाला मिळते. साहेबांना माझ्या धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्थेच्या वतीने, त्याचबरोबर माझ्या थोरात कुटुंबियांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपलं जे कार्य आहे ते खरंच या शहापूर तालुक्याच्या जनतेच्या मनामनामध्ये जिवंत राहील, या धम्मदीपच्या कार्यामध्ये जिवंत राहील, अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो.